जनतेचा अधिकार जनतेचे अस्त्र, माहितीचा अधिकार म्हणजेच RTI, ज्यामुळे सामान्य नागरिकही शासनाच्या निर्णय प्रक्रियेत भागीदार ठरतो आणि याच माहिती अधिकाराची धुरा आता अधिक सक्षम हाती. राज्य माहिती आयुक्तपदाची सूत्र 8 मे रोजी रवींद्र हनुमंतराव ठाकरे यांनी स्वीकारली आहेत. अमरावती खंडपीठासाठी हा एक अभिमानाचा क्षण असून सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी यावेळी त्यांचं विशेष अभिनंदन करत थेट संवाद साधला.
राज्य माहिती आयुक्तपदी नुकतेच नियुक्त झालेले रवींद्र ठाकरे यांनी 8 मे रोजी अमरावती खंडपीठ कार्यालयात आपला पदभार स्वीकारलाय. यावेळी सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी त्यांना पुष्पगुच्छ देत शुभेच्छा दिल्या आणि माहिती अधिकारांसंदर्भात एक विशेष संवाद साधला. या संवादात रवींद्र ठाकरे यांनी माहिती अधिकार कायद्याच्या महत्त्वावर प्रकाश टाकत सांगितले की हा कायदा म्हणजेच जनतेसाठी एक शक्तिशाली शस्त्र आणि अस्त्र आहे. माहितीच्या आधारे नागरिक आपले अधिकार समजून घेतात, प्रशासनाला उत्तरदायी बनवतात आणि भ्रष्टाचारावर नियंत्रण ठेवतात. ठाकरे यांनी स्पष्ट केलं की नागरिकांचा जास्त संपर्क ज्या विभागांशी येतो, जसे की महापालिका, पोलीस, महसूल, ग्रामपंचायत, तिथून सर्वाधिक माहिती अधिकाराच्या अर्जांचा ओघ असतो. RTI अंतर्गत एकूण 17 प्रकारच्या माहिती मागता येतात आणि त्यात पारदर्शकता राखणंही ही प्रमुख जबाबदारी प्रशासनाची असते. हे प्रकरण वेगाने हाताळून नागरिकांना लवकर न्याय देणं हेच त्यांच्या कार्यसंस्कृतीचं प्रमुख उद्दिष्ट असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
माहितीचा अधिकार हे लोकशाहीचं मूलभूत अस्त्र आहे आणि जेव्हा हे अस्त्र सक्षम हातात जातं तेव्हा लोकशाही अधिक प्रगल्भ होते. राज्य माहिती आयुक्त रवींद्र ठाकरे यांचा कारभार स्वीकारणं केवळ एक औपचारिकता नव्हे, तर नागरिकांच्या हक्कांच्या लढाईत एक नवा विश्वासाचा टप्पा आहे.